विद्यार्थ्यांच्या विविध मागण्या संदर्भात व शहरातील संत दगा महाराज औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात गेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व विद्यार्थ्यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचे परीक्षा केंद्र तसेच इतर ठिकाणी असल्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतो प्रशिक्षण केंद्र नंदुरबार मध्ये व्हावे यासाठी विद्यार्थी आक्रमक झाले आज अखिल भारतीय परिषद नंदुरबार शाखेच्या आंदोलन होत आहे याचं कारण असं की मागील सहा महिन्यामध्ये आपण प्राचार्यांना भेटून अनेक निवेदन दिले त्याचा काही विषय आहे जसं की जे काही नंदुरबार हे स्थान असून त्या ठिकाणी आयटीआय परीक्षा सेंटर नाहीये ते कुठे तालुक्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जायला पोहोचायला खूप अडचण येतात दुसरा विषय असा की महाडिबि महाडिबीटीचा विषय आहे त्याचप्रकारे हॉस्टेलचा विषय आहे तिथं पिण्याची पायाची व्यवस्था नाही आहे साफसफाई नाही आहे दरवाजी नाही आहे पंखा नाहीये त्यांना बेड नाही आहे असे काही विद्यार्थी अशी प्रश्न घेऊन आमच्याकडे येतात त्याचबरोबर महाविद्यालयाला शासनाने दोन कोटीचा फंड ई लायब्ररीसाठी दिला होता परंतु त्या प्राचार्यांनी या मागच्या वर्षामध्ये या दोन कोटीच काय केलं आणि या लायब्रेरीचा कुठे केली हे आजही विद्यार्थ्यांना सांगत नाहीये आणि विद्यार्थ्यांशी कुठं बोलत आहे की दोन कोटी हा ह्या लायब्ररीसाठी आलेला नाहीये या सर्व एकत्र मागण्या घेऊन आम्ही विद्यार्थी परिषद आणि आय टी आय महाविद्यालयाचे विद्यार्थी सर्व या ठिकाणी आंदोलन करतोय जोपर्यंत आमच्या मागण्या आमच्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन या ठिकाणी चालू राहील तसेच विद्यालयातील पाणी स्वच्छता प्रॅक्टिकल साहित्य आणि इतर विविध समस्या गेले अनेक दिवसांपासून आहेत या संदर्भात प्रशासनाकडे वेळोवेळी निवेदन दिले तरी देखील आयटीआय प्रशासनाकडून काही उत्तर मिळाले नाही म्हणून आज हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात आले आमच्या संपूर्ण मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने सांगण्यात आले